नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज बऱ्याच वर्ष महिन्यांनी आपण बोलत आहोत. खरं म्हणजे माझ्या वैयक्तिक व्यवसायाच्या अडचणींमुळे आणखीन माझ्या काही घरगुती याच्यामुळे मी तुमच्याशी संवाद साधू शकलो नाही. पण मला वेगळ्या वेगळ्या विषयांवर तुमच्याशी बोलायला आवडतं. मला जी काही माहिती मिळते ती माहिती तुमच्याबरोबर शेअर करायला आवडते. पण ह्या सगळ्या ह्याच्यामुळे मला खरंच वेळ मिळत नाही. आता आजचा विषय म्हणजे मी तुमच्याकडे आज आत्ता घेऊन आलेलो आहे म्हणजे की आपलं भव ब्राह्मणांचं भवितव्य काय, म्हणजे ब्राह्मणांचं भवितव्य हे उज्ज्वल आहे किंवा उज्ज्वल असायलाच पाहिजे किंवा असणारच, याच्यामध्ये काही दुमत नाही. पण त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? आज आपल्या हिंदुस्थान भारतामध्ये आपण बघत आलेलो आहोत की राजकारण कसं चालू आहे. कर्मधर्म संयोगाने धर्माच्या दृष्टिकोनातून दोन हजार चौदापासून राजकारण खूप चांगलं आहे. पण परत जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये तर किती गढूळ झालेलं आहे तुम्हाला माहिती आहे. आज मराठा आरक्षणासाठी खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलनं चालू आहेत. गेले दोन तीन महिने आपण बघत आहोत की किती आंदोलनं चालू आहेत आणि मराठा आरक्षण पाहिजे. त्याच्यावर परत ओबीसींचा त्याला विरोध आहे आणि त्यांना आरक्षण मिळणार नाही मिळणार काय मिळणार, आणि हे सगळं जे काही चालू आहे त्याला सगळ्याला फक्त देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार धरलं जात आहे. हे हे आंदोलनं कोण करतंय, काय करतंय, ह्याच्या मागे कोण कोणाचे हात आहेत, हे सगळं म्हणजे आपल्याला माहिती आहे आणि काय. पण ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये ब्राह्मण आणि इतर जे खुल्या प्रवर्गातली लोकं आहेत ह्यांच्यासाठी काय, ह्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाही. म्हणजे जसं छगन भुजबळांनी सांगितलं की ह्या मराठा समाजाला जे सारथी आहे त्याच्या माध्यमातून किती गोष्टी मिळतात. ओबीसी समाजाला आरक्षण मिळतं आहे, बी मागासवर्गीय समाजाला पण आरक्षण मिळतं आहे. या सगळ्या ह्याच्यामधनं आपण कुठे आहोत आणि आपल्याला कोणी विचारणार आहेत का आणि आपण काही करणार आहोत का? आता ह्या ह्याच्यामध्ये मी सगळ्यात महत्त्वाचं सांगेल म्हणजे की आत्ताच मध्यंतरी अठ्ठावीस नोव्हेंबरपासनं आपले एक ब्राह्मण बांधव दीपक रणनवरे यांनी एक आमरण उपोषण केलं आणि आमरण त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. पण त्या आमरण उपोषणाला किती ब्राह्मणांनी साथ दिला याच्यावर आपण नक्कीच नंतर बोलणार आहोत. पण आज जो विषय आहे की बेसिकली हे आरक्षणाच्या याच्यावर आपण कुठे आहोत आणि आपण काय करायला पाहिजे हे असं माझं मत मी सांगतो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये डेफिनेटली सांगा आणि कमेंटमधनं त्याच्यावर सुद्धा आपण संशोधन करून आपल्या काही लोकांना ह्याचा प्रयत्न करू, आपण मार्गदर्शन घ्यायचा प्रयत्न करू. तर ह्या ह्याच्यामध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की आपण काय करायला पाहिजे, तर मराठा समाजाला उद्या आरक्षण मिळतंय नाही मिळतंय, कुणबींमध्ये मिळतंय हा आपला विषय नाही, आपल्याला कोणी विचारत पण नाही.
पण ह्या याच्यामध्ये माझं वैयक्तिक मत असं आहे की ब्राह्मण समाजाने आता परदेशात जायला सुरुवात करायला पाहिजे. युरोपमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संधी आहेत, ऑस्ट्रेलियामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संधी आहेत, त्याच्यानंतर जपानमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संधी आहेत, अमेरिका आणि कॅनडामध्ये तर संधी आहेतच आहेत, पण तिथे आपण आपल्याला जायलासुद्धा रिस्ट्रिक्शन आहेत. पण आपण आता मी जो काही व्हिडिओ बनवणार आहेत हे परदेशी आपल्याला काय काय संधी उपलब्ध आहेत आणि काय आपण करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, याच्यासाठी मी प्रय मी तुम्हाला म्हणजे हे हे पुढचे व्हिडिओ मी त्याच्यासाठी बनवणार आहे आणि प्रयत्न करेल की मी सातत्य ठेवेल. असं मध्ये जे धरसोड होती ती होऊ द्यायचा होऊ देणार नाही याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर माझं वैयक्तिक मत असं आहे की आज युरोपमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कामगारांची म्हणजे हुशार, स्किल्ड, अनस्किल्ड सगळ्या प्रकारच्या कामगारांची गरज आहे आणि त्याचा आपण सगळ्यांनी मॅक्झिमम लाभ घ्यावा. आता युरोपमध्ये काम करण्यासाठी आपल्याला बेसिकली काय लागतं, तर बेसिकली आपल्याला लागतं म्हणजे एक इंग्लिश आणि किंवा लोकल लँग्वेज, लोकल भाषा, आणि काम तर करायला आपण कुठेही तयार असतो. तर युरोपमध्ये आज काय झालेलं आहे की युरोपमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वृद्ध लोकं वाढलेले आहेत आणि काय म्हणतात त्याला, जवान लोकं कमी आहेत. त्यामुळे माफ करा माझं मराठी एवढं चांगलं नाही आहे, त्यामुळे काही शब्द वेगळे वापरले जात आहेत, तर कमी आहेत. त्यामुळे तिथे आपल्याला कामाच्या खूप संधी आहेत आणि त्या कामाच्या संध्यांमध्ये अगदी कमी शिकलेले म्हणजे ग्रॅज्युएट किंवा दहावी बारावी शिकलेली जी लोक मुलं आहे लोकं आहेत, ह्या लोकांनासुद्धा युरोपमध्ये काय म्हणतात त्याला, कॅश काउंटरवर, दुकानांवर, सुपर मार्केट्समध्ये वगैरे खूप मोठ्या प्रमाणावर संधी आहेत. आणि तिथे यु कमीत कमी सात ते आठ युरो म्हणजे आपण नव्वद रुपये युरोचा भाव धरला तर, आणि सात युरोचं समजा कमीत कमी तासाला सात युरो, तर सहाशे तीस रुपये तासाला, काय अशा पद्धतीने आठ तासाची नोकरी मिळते. आठ आठ तासाच्या नोकरी मला पाच हजार रुपये दिवसाला कोण देतं आहे आपल्याकडे महारा हिंदुस्थानामध्ये? तर आपल्या ह्या सगळ्या दहावी बारावीपासून पुढे शिकलेली जी लोकं आहेत, कारण दहावी बारावीपेक्षा आपल्याकडे कमी शिकलेली लोकं त्या मानाने खूप कमी आहेत. तर ह्या सगळ्या लोकांनी तिथे जाऊन ह्या सगळ्या नोकऱ्या कराव्या, एखादी फॉरेन लँग्वेज शिकावी. मी वेगवेगळ्या देशांबद्दल मी पुढच्या व्हिडिओजमध्ये मी सांगणार आहे. आणि तसंच आम्हीसुद्धा तुम्हाला तिथे नोकरी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, कळलं? तर ह्या याच्यासाठी माझं तुम्हाला म्हणणं आहे, जे सुशिक्षित लोकं आहेत की दहावी बारावीच्या पुढची जी लोकं आहेत किंवा ट्रक ड्रायव्हर्स आहेत किंवा काय म्हणतात त्याला, साधे ड्रायव्हर्स आहेत किंवा घरकाम करणारे जी स्वयंपाक करू शकतात वगैरे अशी जी लोकं आहेत, ह्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर तिथे डिमांड आहे. त्यांनी तिथे जावं आणि तिथे आपलं भवितव्य घडावं. आता आज आपण म्हणतो की आपण परदेशी जायला तयार नाही, इथे माझे घर आहे, आई वडील आहेत वगैरे सगळं आहे, मान्य आहे मला, आपले सगळे इथे आहे. पण तुम्ही मला सांगा की जेव्हा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे जेव्हा सोळाशे साली आग्र्याला गेले, त्यावेळेस आग्र्याहून सुटका झाली, त्यावेळेस मथुरेला ते मोरोपंत पिंगळ्यांच्या बहिणीकडे राहिले होते किंवा संभाजी महाराजांना मोरोपंत पिंगळ्यांच्या बहिणीकडे ठेवलं होतं. त्यावेळेस मोरो आग्र्याला जायला किंवा मथुरेला जायला महाराष्ट्रातनं किती दिवस लागायचे? तरीसुद्धा त्या काळात तिथे आपली लोकं होती, काशीला आपली लोकं होती. इत आप बाजीराव पेशव्यांनी त्यांचे सरदार म्हणजे आज शिंदे, होळकर किंवा गायकवाड वगैरे ही जी लोकं तिथे आहेत, पवार वगैरे धारचे किंवा देवासचे हे जिथे आहेत, हे कोणामुळे आहेत? हे परदेशातच होते. कारण त्यावेळेस तिथे जायला काही एका दिवसात आजच्यासारखं जाता येत नाही, तिथे जात येत नव्हतं, त्यावेळेस ते परदेशातच होते. तसंच त्यांच्यापेक्षा आजची परिस्थिती खूप चांगली आहे. आज लंडनला जायचं म्हटलं तर नऊ तासात जाता येतं लंडनला, किंवा अमेरिकेतसुद्धा आपण एका दिवसात पंधरा ते सतरा तासात जाता येतं आपल्याला. तर जाणं येणं हे आहे. आणि आपण राघोबादादांनी अटकेपार झेंडे लावले होते त्यावेळेस ते परदेश होतं म्हणजे कुठले होतं. तसंच आज आपण परदेशात जाऊन नोकऱ्या करायला लागलं पाहिजे. आपलं भवितव्य घडवायला पाहिजे तर आपल्याला परदेशात जायला पाहिजे. आज तिथे लोकसंख्या कमी आहे, त्यांना माणसांची गरज आहे. आपल्याकडे लोकसंख्या आहे, आपल्याकडे माणसं आहेत, आपल्याकडे शिक्षण आहे, आपल्याकडे सगळं काही आहे. माझं हे म्हणणं आहे की प्रत्येक म्हणजे ब्राह्मण हा आता ब्रह्मसत्यावर बोलतोय म्हणून ब्राह्मण, पण प्रत्येक माझ्या वर्ग माझ्या माहितीप्रमाणे माणसानी त्याचं भवितव्य युरोपमध्ये जाऊन आजमावं. आणि युरोपमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संधी आहेत, तिथे आपण मोठे होऊ शकतो, आणखीन तिथे आपण आपलं नाव कमवू शकतो. आज इथे आरक्षणामुळे किंवा विद्वत्ता असून गुणवत्ता असूनसुद्धा आपल्याला दुय्यम दर्जाची वागणूक मिळते, दुय्यम दर्जा दर्जाची स्थानं मिळत आहेत आपल्याला सगळं असून. तर हे सगळं आपण तिथे करावं, तिथे पैसे कमवावे, इथे भरभराट करावी. जसं तुम्ही केरळी लोकं बघतात किंवा गुजराती लोकं बघतात की हे तिथे राहतात आणि हिंदू त्यांचं जो मायदेशावर त्यांचं लक्ष असतं. इथे केरळमध्ये कितीतरी लोकं त्यांनी तिकडनं पैसे कमवून इथे धंदे उघडलेले आहेत किंवा इथे काय केलेलं आहे, त्यांनी स्वतःचं हे सोडलेलं नाही आहे. तसंच आपणसुद्धा हे शिकायला पाहिजे, आपण परदेशी जायला पाहिजे, परदेशी जाऊन पैसे कमवायला पाहिजेत, परदेशी जाऊन आपलं भवितव्य वाढवायला पाहिजे. आज एवढंच, परत लवकरात लवकर भेटू. धन्यवाद.